ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एकजुटीमुळे समाजाचा सर्वांगीण विकास, कुंभार समाज स्नेह मेळाव्यातील सूर, जिल्ह्यातील आठ जणांचा पुरस्काराने गौरव. संवादामुळे आपुलकी वाढते, संघटनातून शक्ती निर्माण होते आणि एकजुटीतून त्या शक्तीला दिशा मिळते. एकजूट नसल्यास संवाद अपुरा ठरतो आणि संघटन कमकुवत होतं. संकटाच्या काळात समाजाला टिकवून ठेवणारी ही खरी ताकद ही एकजुटीतच असते. यामुळे सर्वांगीण विकासाला गती मिळते आणि सामाजिक सलोखा वृद्धिंगत होतो. म्हणूनच संवादातून विश्वास, संघटनातून बळ आणि एकजुटीतून सर्वांगीण विकास हेच प्रगत आणि सशक्त समाजाचे खरे सूत्र आहे, असा सूर संभाषणातून उमटला.
सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील लिंगायत समाजाच्या वतीनं महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील लिंगायत कुंभार समाजाचा स्नेह मेळावा श्री लिंगायत कुंभार समाज भवन अंकली सांगली येथे पार पडला. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील निशा कुंभार आदर्श माता कृषीरत्न पुरस्कार वैभव कुंभार किनी व सचिन कुंभार शिवनाकवाडी, कुंभार कला पुरस्कार राजाराम कुंभार रुई, वैशाली कुंभार कसबा सांगाव, विशेष पुरस्कार शिवानंद व स्नेहा कुंभार निपाणी यासह समाजातील कर्तृत्ववान व्यक्तींचा आदर्श व समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी समाजातील विविध विषयांवर सुरेखा कुंभार व ॲडव्होकेट वंदना कुंभार पलूस यांच्यासह अनेक व्याख्यात्यांनी समाज प्रबोधनाविषयी मार्गदर्शन केलं. तसेच सद्यस्थितीत लग्नाळू व युवा पिढीबाबत येणाऱ्या अडचणी व त्यावर उपाय सुचवण्यात आले. मोबाईलच्या अतिवापरामुळे लहानपणापासून मोठ्यांपर्यंत होणारे विपरीत परिणामही यावेळी सांगण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष बाळूमामा कुंभार, सोमनाथ कुंभार, राहुल कुंभार, किरण कुंभार, लक्ष्मण कुंभार, आर टी कुंभार यांच्यासह समाजबांधव उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.